नमस्कार, मी रश्मी, Ranjak Kitchenमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण तूरडाळीचे खमंग फोडणीचे वरण याची रेसिपी बघत आहोत. त्यासाठी तूरडाळ घेतली एक वाटी, पण त्याआधी तूरडाळी खाण्याचे फायदे बघूया. तूरडाळ खाण्याचे अनेक फायदे आहेत. त्यात प्रथिने म्हणजेच calcium, magnesium, potassium, sodium, manganese अशा या प्रकारचे प्रथिने घटक असतात. त्यासोबतच फायबर, व्हिटॅमिन आणि खनिजे भरपूर प्रमाणात असतात. त्यामुळे वजन कमी करण्यास, रक्तातील साखर नियंत्रणात ठेवण्यास, पचनक्रिया सुधारण्यास आणि शरीराला ऊर्जा मिळण्यास मदत होते. हाडे मजबूत करण्यास मदत होते. हृदय निरोगी ठेवण्यास मदत होते. रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते. त्वचा आणि केसांसाठी फायदेशीर असे भरपूर सारे तूरडाळीचे फायदे आहेत. त्यामुळे तूरडाळी रोज जेवणामध्ये समाविष्ट करणं आवश्यक आहे. तर आता इथं खमंग अशी फोडणी तयार करून घेतली आहे. त्यामध्ये लसूण, लाल बेडगी मिरची, कढीपत्ता हे छान नीट फ्राय करून घेऊया. हे अशा खमंग फोडणीमुळे तूरडाळीच्या वरणाला अतिशय अप्रतिम अशी चव तयार होते. त्यासोबत एक चमचा लाल तिखट, वन फोर चमचा हळद, एकदम कमी साहित्यामध्ये खमंग अशी तूरडाळ नक्की करून बघा. आता हे स्मॅश केलेली तूरडाळ, त्यासोबत मेथी दाणे घातले होते, त्याच्यामुळे चव अतिशय अप्रतिम लागते आणि तूरडाळीचं तूरडाळ एनहान्स होण्यास मदत होते. सोबत आता वरून कोथिंबीर हे छान उकळू देऊयात, म्हणजे सगळे साहित्य एकत्र होऊन त्याची चव अप्रतिम तयार होते. नक्की करून बघा. याप्रमाणे दोन मिनिटापर्यंत उकळून घ्यायचं, म्हणजे छान चविष्ट असं डाळ आपली तयार होते. तुम्ही ही डाळ चपाती, भात, फुलका यासोबत खाऊ शकता. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. पुन्हा भेटूयात अशाच रेसिपीसोबत. वरून मस्त साजूक तूप घेऊन. आहा, धन्यवाद.